पुन्हा एकदा आपलं नवीन लाईव्हमध्ये. तर आज आपण तीस साईजचा princess cut blouse cutting sorry stitching करणार आहोत. तर ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ आज आपल्या चॅनलवर अपलोड होईल. आता मी इथे बॉबिन केस एकदा भरून घेते आणि नंतर मग आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. ग्रीन कलरचा हा ब्लाऊज आहे. बॉबिन केस कशी भरायची बघा, हा आहे धागा, ह्या पद्धतीने इथे पकडून ठेवायचा आहे. त्यानंतर चार पाच फोल्ड आपल्याला अशा हाताने द्यायचे. त्यानंतर ही जी काडी आहे याच्या साहाय्याने आपण हे बघा ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी कशी भरायची ते. ह्या चाकावरती मी भरून घेणार आहे. हा धागा असा पकडायचा आहे आणि ज्या हातात काडी आहे ती अशी पकडून ह्या पद्धतीने झूम करून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण धागा भरून घ्यायचा आहे. एवढी बॉबिन आपली रिकामी राहिली पाहिजे ह्या पद्धतीने. श्री स्वामी समर्थ गीताताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. कशा आहात तुम्ही? हो ताई, जेवण झालं, गोळ्या वगैरे घेतल्या आणि लगेच ब्लाऊज शिवायला बसले.
तुम्ही कशा आहात? आता बरी आहे ताई. खूप आजारी पडले होते, खोकला वगैरे खूप होता आणि कफ सुद्धा झालाय बघा. तर मग दोन तीन दिवस काही व्हिडिओ सुद्धा आले नाही आणि लाईव्ह सुद्धा घेतली नाही. तर म्हणलं आता चला आज नवरात्रीचे ब्लाऊज द्यायचे. दोन दिवस बायकांना ब्लाऊजवाल्या कसं पण समजून सांगितलं. आता त्यांचं कसं राहतं, साड्या वगैरे घेऊन ठेवलेल्या असतात, घालायच्या असतात. आपल्या जिम्मेदारीवर ब्लाऊज दिलेत तर म्हटलं चला आज आता सुरुवात करूया आपण. कुठे आला नाही तुम्ही लाईव्हला? लाईव्हवर आले नव्हते, लाईव्ह घेतली नाही म्हटलं आपल्या चॅनलवरची. आपल्या चॅनलवरची लाईव्ह नाही घेतली म्हणलं. आता चालू केली चॅनलवर आपल्या लाईव्ह घ्यायला. आपला वॉच टाइम कमी कमी होत चाललाय ना, तर म्हटलं चला आता आज आपण जर लाईव्ह नाही घेतली तर परत आपली रीच खाली येईल, त्यामुळं आता चालू केली लाईव्ह. तर बघा हा ब्लाऊज पीसचा कपडा टाकून घेतलाय आणि त्यानंतर आपण आता अस्तर ठेवून हा जोडून घेणार आहे. वेलवेटचा आहे बघा ब्लाऊज, हा खूप अवघड जातो अस्तर जोडण्यासाठी. आता तुम्ही बघालच किती वेळेस उसवावं लागतोय आणि किती वेळेस जोडावं लागतोय. एवढा इझिली हा कपडा जोडता येत नाही. आपण पुन्हा कनेक्ट करूया. तर ह्या पद्धतीने आपल्याला आता ह्या पद्धतीने आपल्याला आता अस्तर ठेवून जोडायचे. वेलवेटचा ब्लाऊज म्हणलं का डोकेदुखी आहे, तरी सुद्धा आपल्याला आता जोडून घ्यावंच लागणार घ्यावंच लागणार आहे. लुगड्यावर घालायचा हा ब्लाऊज, ऑरेंज कलरच्या लुगड्यावर, ग्रीन कलरचा.